इथं बघा जयदादाने मस्त बनवलं इथं.
बघा मस्त बनवलं बघा, वाचा काय लिहिलंय.
काल पालखीसाठी बन- तर बघा इथं पालखी घेतलेला आहे. कशाला?
मारायला घरी जाऊन जामती करता राग येतोय तेव्हा.
ही जेवत नाही, बारा नंतर जेवणार. हिला नको पाणी, सविताला पाणी नको. अरे पाणी केलं तर बिर्याणी पाहिजे बारा वाजेपर्यंत.
तर हॅलो गाईस, कसं तुम्ही? तुमचं सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे वाशी गावच्या जत्रेसाठी आणि इथं बघा इथं कुंज पाठी लागलेला आहे.
जा लवकर
याला पण यायचं जत्रेला.
कुंजू, चले चल लवकर, आम्हाला जायला टाइम होतो.
हा कसं रडत आहे.
चल बाय. जे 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 छान आहे बघा.
चला जाऊया. बघा कसं रडतंय बघा. चलो तिथं बघा इथं मम्मी पप्पा
हाय.
कुठे व चला
नाही वरती गेलेला.
चला आता आपण बसलो इथं साई नानांची इथे. इथं का नाना, इथं नानी, नानी
नानीची चालू आम्ही.
नानीची इथं. तर इथं बघा इथं आता थम्सअप वाढतंय मम्मी पिवा थम्सअप.
घे.
तर नानी इथं करण दादा आलेला आहे बघा तुमच्यासोबत. आणि इथं पप्पा नाना बसले बघा, रिकाम्या बसल्या तिथं नाना. काय आहे का सोय आज?
हाय.
कसली?
मटन, चिकन, मच्छी.
हो चला सगळं सर्व.
घे तुला.
चला आता थोडा फिरू आणि जत्रेत पण जाऊया नंतर.
दादा सर नाही घरात सांग बाहेर गेले.
दादा सर, नानी, दादा सर कुठं? जत्रेत फिरायला गेला. तर चला थम्सअप पिऊ आपण आणि आपण पण जाऊ जत्रेत. चला इथं बघा जयदादाने मस्त बनवलं इथं.
बघा मस्त बनवलं बघा, वाचा काय लिहिलंय.
काल पालखीसाठी बनवलेला,
काल पालखी होती वाशी गावची, तेव्हा जईने घेतलेला ना. बघा बघा काय लिहिलंय,
लोकांसाठी निवेदन आहे.
लोकांसाठी निवेदन.
वाचा तुम्ही. हा, याचं दिसतंय. चला
तर इथं बघा इथं नाणी आलेले आहे आणि इथं पालखी पण आलेला आहे. कधी आलास?
नव्हता यो.
का नव्हतास पहिला? हा आणि इथं नाना पण आलेला आहे इथं आताच.
काय इथं पण गेमच खेळतोय ह्यो. तर सर्व बसल्यात आता. चला आता जत्रेत जाऊ आपण, फिरू थोडा जत्रेमध्ये. चला चलो. तर इथं बघा इथं सेल लागल्या सर्व दहा रुपयाचा. इथं जत्रेत आम्ही आलेलो. इथं बघा सेल सेल घेतात.
घेतलंय सर्व.
दहा दहा रुपये ना काय पण घे.
हम्म यो घेतला.
नाही हे बघ, हे बघ.
तेव्हा कसं उडतंय मस्त. किती साऱ्या तेव्हा आणि काय काय घेतला.
घेता ना शॉपिंग करता आता.
चला फिरू आता आपण. तिथं बघा इथं मस्त मस्त ग्लासात आणि तिकडे बघा कोणतरी नाचतंय मध्येच. इथं बंडल केस पण आज. हसला भैया, हसला भैया. चला चला. इथं मिठाई विठाई सगळं आहे बघा, चपली बिपली. इथं बघा इथं पारविकने घेतलेले आहे इथं काठी.
अय, यो बघ माझ्या हातात आहे, मी नाही.
भैया लाईट चालू रखा है. तर बघा इथं बारीकने घेतलेला आहे. कशाला?
मारायला घरी जाऊन जाम मस्ती करतो, राग येतोय तेव्हा.
तर भैया आम्ही शंभर रुपये देऊ ठेवलं, याच्याला घेऊन जाऊ.
हा, ठेवून दिले. हा, वीडियो निकाला है.
ये ऑरेंज वाला ऑरेंज.
हाँ, आने के बाद लेके जाएंगे.
चला. तर गाईस ही आहे बघा पूर्ण वाशी गावची जत्रा. काल पालखी होती, पालखीला मी आलो नाही. आणि बघा मस्त जत्रा भरलेली आहे आज. बघा जत्रा भरला आज मस्तपैकी. आणि इथं जत्र्यात फिरतात सर्वजण. आणि आता ब्लॉग मम्मी कंटिन्यू करणार आहे थोडा थोडा घ्या. तर काय सर आता मी आलो घरी आणि मम्मी गेले जत्र्यात, काही तिथं काय नव्हतं. तर आता मी तर पिला पिता घेईल आणि जेवतो मस्तपैकी. तर आता जेवायला काय काय दाखवतो तुम्हाला. तर चला आता मी बसलो जेवायला. इथं बघा मटण आहे, भाकर. चला जेवूया मस्तपैकी.
बघ कशा उड्या मारताय बघा बघा. तू जात नाही, जाय नाही, भीतय बिकराय बिकरा. मग कला नाही मम्मी बता जाय नाही जाय नाही बोलत ना, पाय दुखतात ना. हा मग हे बघा वाशीची जत्रा पालना बिलना. हे बघ सरपट्या बघ मस्ती करते बघ. यो घे तो घे ना, यो पाहिजे तो पाहिजे. तर गाईज बघू शकता आता इथं जेवायला बसल्यात तिघी जणी. बिर्याणी केली इथं पातेल आणले. हे बघा बिर्याणी जेवायला. साहेबांची इथं बिर्याणी ताईनी बनवली बिर्याणी, तुम्ही बनवले ना? <laughs> कशी टेस्ट सांगा बघा.
संकाल दादा, संकाल दादा.
याला संस्कार दादा माझे दादा गेला फिरायला. जेवला ना संस्कार? जेवला.
हं?
हे रायता जे दोन्ही किती रायता आहे तो.
बिर्याणी आणि मटन, यो रायता, यो पनीर, यो कोल्हापुरी पनीर.
जेवत भाजी भाजी करीत नव्हती.
पनीर मटन. ही जेवत नाही, बारा नंतर जेवणार. हिला नको पनीर, सांगितलं पनीर नको. अरे पनीर केलं तर बिर्याणी पाहिजे बारा वाजेपर्यंत. बघा
बिर्याणी
पावणे बारा वाजले बोलता, मला बोलता भाजी नको पनीरची. हिला आवडतं जाम पनीरची. बिर्याणी दिसले ना, हे बघ कबाब बिर्याणी कबाब. चला जेवा, चला तुम्हाला नंतर भेटू संस्कार आल्यावर. संस्कार गेले बाहेर. ताई सत पण बसलं जेवायला. भाजी
अकेले अकेले थंडा.
जेवायला बोलाव सगळ्यांना, जेवायला बोला. पंधरा मिनिटं थांबले सविता. हा पण जेवतोय का? थंड ए थंड नको पिऊ मम्मी बोलल थंड ताप येतोय ना.
अरे गरम आहे.
जेव जा, तुला जेवण दिलं तर बघ जा लवकर.
सगळ्याच चला आता आम्ही चालवलं घरी आणि मस्त जत्रा बित्रा फिरलो आम्ही.
जास्त ब्लॉग नाही काढलाय मी जत्रेचा, कंटाळला.
हो
हा कमीच काढले थोडा.
मस्त मोठी जत्रा होती. तर चला आता आम्ही चालवलो घरी. चला
हे बाई हेल्मेट लावला पप्पानी गाडीवर.
तिथं दादा गेले गाडी आणायला.
दादा गाडी
तर चला आजचा व्लॉग आपण इथंच एंड करा. अगर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजसाठी बस एवढाच.
Hi, bye bye.
Thanks so much for watching. Bye.
Bye.